नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपला व्हिडिओ आज बरेच दिवसांनी येत आहे. याचं कारण असं की दररोज एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. आजची रेसिपी शूट करायची, व्हिडिओ एडिट करायचा, अपलोड करायचा, यासोबतच उद्याच्या रेसिपीची तयारी करायची, काही साहित्य घरामध्ये नसेल तर ती खरेदी करून आणायचं, यामध्ये खूप वेळ जातो आणि यासोबतच मग घराकडे दुर्लक्ष होतं. यासोबत व्ह्यूजही एवढे येत नाहीत जेवढी मेहनत करावी लागते. जेवढी मेहनत केली त्याच्या पटीनं एक पटी एक पटही व्ह्यूज येत नाहीत. यासाठी मी ठरवले आता की आठवड्यातून एक ते दोनच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. म्हणजे जे मी काही माझ्या घरी बनवेन तेच फक्त मी तुमच्यासोबत शेअर करेन. दररोज एक व्हिडिओ आलाच पाहिजे, याच्या मागे मी आता लागणार नाही. तर माझ्या आनंदासाठी आजपासून मी व्हिडिओ करणार आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता थंडीच्या सीझन चालू झालेला आहे, यामध्ये मस्त अशा पालेभाज्या आपल्याला उपलब्ध होतात. यामध्येच आज मी छान असा गावरान पालक मला मिळाला, तो मी घेऊन आले. छान साफ करून धुवून घेतलेला आहे. याच्यातला आवश्यकतेनुसार एक मूठभर पालकची भाजी जी आहे ते मी इथं घेतलेली आहे. गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये हा जो पालक आहे तो घालून घेतलेला आहे आणि एक ते दोन मिनिट हा आपल्याला फक्त उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे याला आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा फक्त आपल्याला घालवून घ्यायचा आहे. तर छान पाहू शकता, जसा हा पालक गरम होत जातो पाण्यामध्ये तसा तसा हा सॉफ्ट होत जातो आणि पूर्णपणे पाण्यामध्ये हा बुडतो. तर सुरुवातीला असं वाटेल की पाणी कमी पडतंय, पण असं होत नाही. तर छान असा पालक जो आहे तो आपला शिजतोय. तर एक मिनिटभरच फक्त याला आपल्याला उकळी येऊ द्यायचे. यासोबतच दुसऱ्या बाजूला मी थंड पाणी ठेवलेलं आहे, बर्फाचं पाणी बर्फ टाकून ठेवलेलं आहे. तर याचं कारण असं की हा जो शिजलेला पालक आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि लगेच या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता पालक आपला शिजलेला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि याच्यातलं पाणी शक्य तेवढं निथळून घ्यायचं आहे आणि या गरम पाण्यातून हा पालक काढून लगेच आपल्याला या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपला पालक जो आहे तो काळा पडत नाही. तर सर्व जी पालकाची भाजी आहे शिजलेली ती अशाच प्रकारे काढायची आणि या थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायला घ्यायची आहे. तर एका कढाईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये थोडंसं आलं आणि एक आठ ते दहा लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या घालून घ्यायच्यात. आलं मी इथं चिरून घेतलेलं आहे. तर आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. असं आलं लसूण अगोदर घातल्यामुळे आलं जे आहे ते छान परतून येतं. लसूण नंतर घातलं तरी चालतं, पण आल्याचा कच्चेपणा हा जात नाही, म्हणून सुरुवातीला आलं लसूण घालून घ्यायचे, हलकंसं परतायचे. यामध्ये मी दोन कांदे जे आहेत ते असे उभे चिरून घेतलेले आहेत. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेही परतून घेतले. सोबतच एक टमाटर घालून तोही परतून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा जो मसाला आहे तो बनवून तयार होतो. तर सर्व कच्चेपणा जाईपर्यंत फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. तर पनीर इथं मी कट करून घेत आहे. तर इथं जी माझी मुलगी आहे ती पनीर कट करत आहे. तर मुलांना अधूनमधून असं त्यांच्या आवडीची कामं जी आहेत ती करू द्यायचे आहेत, यामुळे मुलांनाही कुकिंगमध्ये आवड निर्माण होते. वरचेवर जे आहे ते मुलांची घरातल्या कामाची आणि कुकिंगची तर अजिबातच आवड आता कोणाला राहिलेली नाही. त्यासाठी मुलांना अधूनमधून असं हाताखाली काम करू द्यायचं, म्हणजे त्यांनाही आवड निर्माण होते. तर मी अशी कामं जी आहे ते माझ्या मुलीला बरीच करायला लावते. तर इथं पनीर जे आहे ते आपल्या आवडीनुसार असं तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये किंवा अशा प्रकारे रेक्टँगल शेपमध्ये कट करून घ्यायचे. थोडंसं पनीर मी इथं बाजूला ठेवलेलं आहे गार्निशिंगसाठी. तर पनीर कट करून झालेलं आहे, तोपर्यंत आपला मसाला थंड झालेला आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे. यासोबतच जो पालक आपण पाण्यामध्ये ठेवला होता तोही छान असा पिळून घ्यायचा आहे आणि तोही यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आवश्यकता पडली तर थोडंसं पाणी घालायचं आहे, नाहीतर अशीच ही प्युरी आपल्याला छान अशी स्मूथ अशी वाटून घ्यायची, म्हणजे आपली भाजी जी आहे तीही छान होते. तर आता हे भाजी आणि मसाला आपला वाटून झालेला आहे. तर एका पॅनमध्ये काय करायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे कट केलेलं पनीर होतं आपलं ते घालून घ्यायचं आहे. पनीर जे आहे ते आपल्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे, याचं कारण मी पुढे सांगते. तर सर्व पनीर जे आहे कट केलेलं ते अशा प्रकारे पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे एका बाजूला आपल्याला फ्राय व्हायला ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला त्याच कढईमध्ये मी आणखीन थोडंसंच तेल घातलं आहे. यामध्ये एक छोटा कांदा जो आहे तो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता आपण भाजीला फोडणी करतोय, त्यासाठी इथे मी हा छोटासा कांदा जो आहे तो घालून घेतलेला आहे. कांदा छान कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घेतला आहे. <clears throat> आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, तर बेसिक मसाल्याचाच वापर करायचा आहे इथे आपल्याला. थोडीशी हळद घातलेली आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये लाल तिखट वापरू शकता. लाल तिखट घातले आणि एक चमचाभर मी इथं धनिया पावडर घातलेली आहे. धनिया पावडरमुळे कुठलीही भाजी जी आहे ती आपली छान होते, त्यामुळे धनिया पावडरचा वापर करायचा आहे. हलकंसं हे मसाले परतून घेतलेत आणि जे मिक्सरमध्ये आपण भाजीचं मिश्रण वाटून ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलकंसं मिक्स करायचं आहे. आता आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आहे ते गरम पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये जी भा लागलेली आपली भाजी आहे ती सर्व छान अशी विसळून घ्यायची आणि ते पाणी या भाजीमध्ये घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्हाला भाजी किती घट्ट किती पातळ पाहिजे यानुसार यामध्ये गरम पाण्याचाच वापर करा. गरम पाणी घालायचं आहे, हलकंसं हे मिक्स करायचं आहे आणि हे शिजण्यासाठी आता आपल्याला स्लो फ्लेमवरती ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण आपल्या पनीरकडे वळूयात. पनीर जे आहे ते छान असं फ्राय झालेलं आहे, खूप जास्त फ्राय करायचं नाही आहे. तर याचं कारण असं पनीर फ्राय करण्याचं की पनीर जे आहे ते फ्राय केल्यामुळे सेट होतं आणि आपल्या भाजीमध्ये तुटत नाही, तुकडे होत नाहीत. त्यासाठी पनीर जे आहे ते हलकंसं अशा प्रकारे जरूर फ्राय करून घ्या.
तर इथं पनीरमध्ये हलकेसे मसाले घातलेत, हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि हा जो मसाला आहे तो या पनीरवरती छान असा कोट होईल अशा प्रकारे फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मसाल्यावालं पनीर आहे ते आपल्या या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. पाहू शकता असंच हे किती छान दिसतंय. पालक आणि पनीर आपली खूप भाजी मस्त होते. जो मसाला आहे पॅनमध्ये लागलेला तोही सर्व या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण भाजीमध्ये आत्तापर्यंत मीठ घातलेलं नव्हतं, पनीर यामध्ये घातल्याच्या नंतर आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर किती चवीनुसार आपल्याला यामध्ये किती लागेल तेवढं मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेतले. आता याला आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी अशा प्रकारे पनीर घातल्याच्या नंतर किंवा वाटून फोडणी दिल्याच्या नंतर खूप जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला. त्यासाठी दोन्ही गॅसवरती पटापट आपलं जे काम आहे ते आवरून घ्यायचं आहे. याचं कारण असं की हा पालक जेवढा जास्त शिजत जाईल तेवढा काळा पडत जातो. त्यासाठी आपलं काम जे आहे ते पटपट आवरायचं आहे आणि खूप जास्त याला शिजवायचं नाही. अगोदर आपण सर्व साहित्य जे आहे ते परतून घेतलेलं आहे, पालक आपण ब्लांच करून घेतलेला आहे, त्यामुळे नंतर याला खूप जास्त शिजवण्याची गरज पडत नाही. तर फक्त एक दोन मिनिट याला आपल्याला फोडणी दिल्याच्या नंतर शिजवायचे. तर इथं एका बाजूला पन पनीर आणि पालक एकत्र शिजते तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला तडका तयार करतोय. तर इथं मी ज्या पनीर पॅनमध्ये आपण पनीर फ्राय केलं होतं त्यामध्ये थोडंसं लसूण घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण घातला आहे. तर लसूण आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे, छान गोल्डन कलर येईपर्यंत लसूण आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. लसूण एकीकडे आपला फ्राय होतोय तोपर्यंत दुसरीकडे आपली भाजी जी आहे तीही शिजते. तर यामध्ये आता आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर चवीनुसार किंवा आवडीनुसार एक अर्धा चमचा गरम मसाला मी इथं घातलेला आहे. गरम मसाला घातल्याच्या नंतरही मसाला छान असा भाजीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हातानेच भाजी आपल्याला मिक्स करायची आहे, कारण आपलं पनीर जे आहे ते खूप जास्त आपल्याला हलवून तोडायचं नाही आहे. त्यासाठी हलक्या हाताने ही कामं जी आहेत ती करायची आहेत. तर पूर्ण भाजीमध्ये आपला गरम मसाला छान मिक्स होईल असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि एका बाजूला आपला लसूण आहे तोही छान फ्राय झालेला आहे. तर यामध्ये जिरं घातलेलं आहे मी थोडंसं, जिरं हे लगेच फुलतं त्यामुळे लसूण अगोदर घालून मी लसूण छान असा फ्राय करून घेतला आहे. आणि या भाजीमध्ये हा तडका जो आहे तो लगेच घालून घ्यायचा आहे. खूप मस्त अशी छान चव येते लसणाची आणि जिऱ्याची यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला किंवा कधी घातलं नसेल तर एक वेळेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने खूप मस्त अशी चव येते लसणाची आणि जिऱ्याची आपल्या पालक पनीरमध्ये. तर इथं तडका घालून झाल्याच्या नंतर तुम्ही झाकण ठेवू शकता, पण झाकण ठेवल्याच्या नंतरही याची गरम वाफ जी आहे ती या भाजीमध्ये राहून आपली भाजी आणखीन काळी होऊ शकते, म्हणून मी इथं तडका घातल्याच्या नंतर झाकण ठेवलं नाही. तर पाहू शकता एवढं मी याला थिक ठेवलेलं आहे. हे जसं थंड होत जाईल तसं हे आणखीन घट्ट होत जातं. त्यासाठी इथं अशा प्रकारे आपली पालक पनीरची भाजी जी आहे ती तयार आहे. सर्वात शेवटीला यामध्ये थोडीशी क्रीम घालून घ्यायची आहे. आता गॅस बंदच आहे.
तर शेवटीला क्रीम घातले. तुम्ही रेडीमेड क्रीम वापरू शकता किंवा अशी माझ्यासारखी घरातलीच मी दुधाची साय ठेवलेली होती ती छान फेटून घ्यायची आणि नंतर मग यामध्ये घालून घ्यायची. पाहू शकता क्रीम घातल्याच्या नंतर आपली भाजी जी आहे ती मस्त क्रीमी होते आणि याचा कलरही चेंज होतो. त्यासाठी क्रीमचा वापर जो आहे तो जरूर करायचा आहे. तर मी इथं घरातली सायच घातलेली आहे दुधावरची, तर ती साय घातली तरीही चालतं. हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही जर लगेच जेवणार असाल तर जे आपण गार्निशिंगसाठी ठेवलेलं पनीर होतं ते यावरती किसून घ्यायचं आहे. आता इथं मी एका बाजूला गरमागरम चपाती बनवत आहे. माझ्या मुलीला जेवायचं होतं त्यासाठी इथं मी एका बाजूला छान अशी चपाती जी आहे ती करून घेत आहे. तर तुम्ही यासोबत नान खाऊ शकता, फुलका खाऊ शकता, रोटी खाऊ शकता किंवा साधा प्लेन राईससोबतही पालक पनीर जो आहे तो खूप छान असा लागतो. तर आमच्या इकडे खरपूस भाजलेली चपाती आवडते, कच्ची राहिलेली आवडत नाही. त्यासाठी छान अशी खरपूस चपाती जी आहे ती मस्त गरमागरम अशी भाजून घेते मी इथं. गरमागरम चपाती भाजली की आपली भाजी जी आहे ती तयार आहे, वाढून घेतलेली आहे. चपाती गरमागरम मस्त सर्व करून घ्यायची आहे आणि इथं जे गार्निशिंगचं पनीर होतं आपल्याला ते इथं किसून घ्यायचं आहे. तर तुम्ही कढाईमध्येही किसू शकता किंवा अशा प्रकारे मग वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही भाजी सर्व केली घरातल्या व्यक्तींना तर त्यामध्ये किसून घेतलं तरीही गार्निशिंग जे आहे ते छान होतं. हॉटेलमध्येही अशा प्रकारेच गार्निशिंग केलेलं असतं, यामुळे आपलं जे जेवण आहे ते खूप छान दिसतं. त्यासाठी हलकीशी गार्निशिंग जरूर करा. तर आजची आपली पालक पनीरची रेसिपी इथे बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. एक वेळेला अशा पद्धतीनेही बनवून तुम्ही ट्राय करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.